हाय, हॅलो, नमस्ते सर्वांना. कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज आपण व्लॉग न घेता छानशा अशा रेसिपीचा व्हिडिओ घेणार आहोत. तर सगळ्यांच्याच घरी संडे स्पेशल मेनू तर असतातच, तसंच आमच्याकडे पण आहे आज इडली सांबार आणि चटणी. तर त्याचीच छोटीशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. प्रत्येकाला याची रेसिपी तरी माहितीच आहे, पण एक मी ज्या प्रकारे बनवलेलं आहे ते पाहून घ्या. जर तुम्हाला आवडलं तर नक्की ट्राय करा. तर जे काही सांबारसाठी लागणाऱ्या भाज्या आहेत, गाजर, बटाटा, कांदा, टोमॅटो आणि दुधी भोपळा, एक वांगं असं मी मस्त असं चिरून घेतलेलं आहे स्वच्छ पाण्याने धुवून. कुकरमध्ये ह्या सगळ्या भाज्या मी टाकून घेते आणि मी जे सांबार बनवते ते मिश्र डाळीचं सांबार आहे, जेणेकरून लहान मुलं देखील ते सांबार छान असं खाऊ शकतात. तर मसूरची डाळ, मुगाची डाळ आणि तुरीची डाळ असे समप्रमाणात मी डाळी घेतलेल्या आहेत आणि त्या स्वच्छ अशा धुवून या भाज्यांसोबतच ॲड करून घेते. तर त्याच्यामध्ये मी एक चमचा हळद आणि तेल सोडते थोडंसं, छान असं सगळ्या डाळी आणि भाज्या मऊ अशा शिजण्यासाठी, आणि पाणी ॲड करून शिजत ठेवते. तर मीडियम फ्लेमवर कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या काढून घेतल्याने अगदी छान असं डाळ आणि भाज्या शिजून होतात. तर इकडे डाळ आणि भाज्या शिजत आहेत तोपर्यंत आपण चटणीच्या तयारीला लागूयात. तर चटणीसाठी जो काही पुदिना लागतो तो पुदिना मी बाजारात न आणता माझ्याच छोट्याशा कुंडीमध्ये उगवलेला आहे. हे पहा, मी एक रेसिपी टाकली होती तुम्हाला प पाणीपुरीची, तर त्याच्यामध्ये मी आणि जिजानी पुदिना लावलेला पण व्हिडिओ शेअर केला होता. तर विकतचा आणलेल्या पुदिन्यापासनं त्याच्यामुळे आम्ही लावल्या होत्या ना, आता छान असा पुदिना आलेला, खूप फ्रेश आहे पुदिना. तर इकडे मी एक नारळ घेतलेला आहे, छान असा फोडून कौचल साईडला काढून घेतला आणि बारीक तुकडे करून त्याच्यामध्ये डाळे, आलं, लसूण, कोथिंबीर, पुदिना आणि तुम्हाला जर आवडत असतील तर शेंगदाणे भाजके हे ॲड करून फिरवून घ्यायचं. फिरवून घेतल्यानंतर मी हिरवी मिरची ॲड केली नव्हती, कारण जिजासाठी देखील मला मिठाचं असं चटणी बनवायची होती. तर जिजासाठी साईडला काढली आणि परत हिरवी मिरची ॲड करून फिरवून घेतलं. मस्त असं साईडला काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दही ॲड करतो आहे आपण, साखर आणि मीठ चवीनुसार आपण टाकून घेतो आहे. मस्त असं हलवून घ्यायचं आणि इकडे तडक्यासाठी पहा जिरी, मोहरी, कढीपत्ता आणि लाल तडक्याच्या मिरच्या त्या देखील टाकून घेते आणि मस्त असं तडका देऊन घेते. तर इकडे मस्त तर कुकर थंड झालेला आहे, साईडला काढून भाज्या रवीने मॅश करून घेतल्या. सांबारची तयारी चालू आहे. सांबार पातेल्यामध्ये तेल, तेलात मोहरी, जिरी, कढीपत्ता आणि आले लसूणची पेस्ट टाकून व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं. त्याच्यामध्ये लाल तिखट, घरगुती लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि सांबर मसाला टाकून घेते. आणि शेवग्या शेंगा मी कुकरमध्ये लावल्या नव्हत्या कारण खूप गाळ होतील त्या म्हणून. आणि व्यवस्थित असं मिश्रण एकजीव केल्यानंतर शेवग्या शेंगा देखील त्यात ॲड करतील. जे काही आपण कुकरला शिजवलेल्या भाज्या आणि डाळ होत्या त्या देखील त्याच्यामध्ये मिक्स करून घेतील. चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित असं एक पाच मिनटं शिजवल्यानंतर न चिंचेचा कोळ आणि गूळ एकत्रच ॲड भिजत घातलं होतं ते देखील त्यात मिक्स करून घेते. तर हे पहा आपलं इडलीचं पीठ किती छान असं फुललेलं आहे, व्यवस्थित असं फर्मेंट झालेलं आहे. तर याच्यामध्ये मी मीठ ॲड करते. जर आपलं एवढं छान पीठ फर्मेंट झालेलं आहे तर तर याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा इनो सोडा वापरण्याची गरज नाही. छान अशा इडल्या फ्लफी अशा होतात. तर याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे मी आणि प्रत्येक इडलीच्या भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे. आणि आपण आता ते बॅटर टाकून घेऊयात त्या भांड्यामध्ये आणि कुकरला लावून घेऊयात. त्याच्या आधी कुकरमध्ये एक ग्लास पाणी ओतून ठेवले होतं मी. फ्री हीट वगैरे काही करायची गरज नाही, मी तर नाही करत, तुम्हाला आव करायची असेल तर तुम्ही करू शकता. तर हे पहा सर्व अशा प्रकारे मी व्यवस्थित असं भरून घेते प्रत्येक प्लेट्स आणि कुकरला लावते आणि दहा मिनटासाठी मीडियम फ्लेमवर ठेवून देते. तर छान अशा सांबर शिजत आलेला आहे, म्हणजे शेवग्याच्या शेंगा जे टाकलेल्या आहेत त्या शिजत आलेल्या आहेत. मग सांबर देखील तयार झालेला आहे आणि दाटसर असं व्यवस्थित सांबर झालेलं आहे, खूप पातळही नाही खूप घट्टही नाही. अशी <clears throat> अशा प्रकारचं सांबार खायला खूप छान लागतं. तर इकडे इडल्या पहा कशा टम फुगलेल्या आहेत, खूप छान लागतात अशा इडल्या, अगदी फ्लफी होतात. तुम्हाला पुढे दाखवेलच मी. तर अशा प्रकारे काढून मी एक पाच मिनटासाठी रेस्ट करायला ठेवते, जेणेकरून वाफ रिलीज होते त्यातली आणि इडल्या काढायला देखील सोप्या जातात. कोथिंबीर टाकून गॅस बंद करून घेतलेला आहे मी सांबारचा. तर इकडे प्लेटिंग करते मी. जियासाठी मी वेगळी चटणी सांबार बनवलेला आहे बिना तिखटाचं आणि हे आमच्यासाठी रेग्युलर. तर जिजाचं मध्ये मध्ये करणं चाललेलं आहे. खा इडली काहीतरी नवीन बनवत असल्यावर तिला खूप आवडतं काय बनवते हे पाहायला. तर हे पहा मी इडल्या काढून घेते, बघा तुम्हाला दाखवते कशा प्रकारे अगदी फ्लफी इडली झालेली आहे, जाळीदार इडली बनलेली आहे.
एकदा ट्राय करून पहा. आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून माझी रेसिपी किंवा व्हिडिओ पडल्याच्या नंतर तुम्हाला पहिल्यांदा नोटिफिकेशन येईल. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा. तर भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.